वेगवेगळ्या घरी गेल्यानंतर प्रत्येकाकडे औक्षण होत आहे. लोकं म्हणतात की खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला न्याय मिळाला आहे आणि सगळ्यांनी माझा कार्यकाळ पण बघितला. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होते, तळागाळातल्या लोकांपर्यंत मी पोहोचले होते. जिल्हा मला नवीन नाही आहे, जिल्हा मला पूर्णपणे पाठ आहे आणि मला वाटतं जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना मी तळागाळातल्या लोकांपर्यंत प्रत्येक खेड्यापर्यंत पोहोचण्याचा त्या काळात प्रयत्न केला आहे आणि त्यामधनं खूप चांगलं काम त्यावेळेला करतात. मला आजही आठवतं, पाणी पुरवठ्याच्या योजनांच्या बाबतीत जवळपास साडेपाचशे पाणी पुरवठ्याच्या मी योजना त्यावेळेला मंजूर केल्या, साडेपाचशे अंगणवाड्या त्या काळात मंजूर करू शकले आणि प्रत्येक गावापर्यंत घटकापर्यंत त्यावेळेला जे पोहोचले त्याचा आत्ता मला लक्षात येतं आहे की लोकं विसरत नाही, केलेलं काम लोकं विसरत नाही आणि त्यामुळे वेगवेगळ्या स्तरातून खूप चांगल्या पद्धतीने स्वागत त्या ठिकाणी केलं जात आहे. लोकांमध्ये हीच भावना आहे की त्यावेळेला कारण नसताना तिकीट कापलं गेलं होतं, अन्याय झालेला आहे आणि त्या माध्यमातून आज पाच वर्ष तुम्ही थांबलात, संयम ठेवलात आणि तुम्ही कोणत्या प्रकारची तडजोड नाही केली, पार्टीला तुम्ही चिटकून राहिलात, तर लोकांमध्ये त्याचा एक खूप चांगला मेसेज गेलेला आहे आणि त्यातून लोकांकडनं जे काही मिळतं की ताई तुम्ही पाच वर्ष था थांबल्यामुळे आज तुम्हाला खरोखर पार्टीने न्याय दिलेला आहे, ही आजही भावना लोकांच्या मनात आहे. आजही लोकांना तो दिवस आजही ज्ञात आहे आणि त्या अनुषंगाने आज त्यांना त्यांनी स्वागत केले की ताई तुम्हाला आज पाच वर्षांनी का होईना न्याय मिळाला, आम्ही तुमच्यासोबत आहोत. पक्ष बदलणं हा ज्याच्या त्याच्या मर्जीचा प्रश्न आहे. विचारधारा अशी पटकन बदलवता येते हे मला काही माहिती नाही. ज्या विचारधारेचा मुशीत आपण तयार झालेलो असतो ती विचारधारा सोडून जाणं हे सहजासहजी खरं म्हणजे श बुद्धीला पटणारी गोष्ट नाही आहे. पण हा त्यांचा निर्णय आहे, त्यांना वाटलं ते निघून गेलेत. एखादी गोष्ट नाही मिळाली म्हणून माणसाचं आयुष्य थांबत नसतं, माणसाचं आयुष्य चालत असतं, पण तत्वाशी तडजोड करणं हे काही बुद्धीला पटणारी गोष्ट नाही. दोन लोकं सोडून गेले पण बाकी लोकं माझ्यासोबत आहेत. आज पार्टीचे जे काही खंदे लोकं आहेत, वर्षानुवर्ष काम करणार भारतीचा निष्ठावान कार्यकर्ता आजही माझ्यासोबत आहे, महायुतीचे लोकं माझ्यासोबत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की दोन लोकं जरी गेले तर बाकी सगळे माझ्याकडे आहेत. तिकीट बदललं जाणार नाही. आमचे नेते सन्माननीय गिरीशभाऊ महाजन यांनी चार पाच दिवसापूर्वी सांगितलं की हे तिकीट कुठल्या परिस्थितीत बदललं जाणार नाही. हे बघा, तिकीट फॉर्म भरेपर्यंत माघारीपर्यंत हे चालणारं चक्र असतं. प्रत्येकाला कुठे त्याच्या अम्बिशन्स असतात, त्या मा अनुषंगाने व्यक्ती बोलत असतं. पण नॅशनल पार्टी आहे, एकदा नॅशनल पार्टीने घेतलेला निर्णय एकदा बदलला म्हणजे दरवेळेस तसंच होईल असं होत नस नसतं. योग्य त्यावेळी योग्य त्या निर्णय पार्टीने घेतला आहे आणि मला असं वाटतं हे तिकीट कुठल्या परिस्थितीत कुठलीही सुतरामही शक्यता नाही की तिकीट बदलेल. त्यांची माझी भेट झाली आहे, त्यांचं माझं फोनवर दोन तीन वेळा बोलणं झालं आहे. त्यांनी सांगितलं मी ताई तुमच्यासोबत आहे, कारण ते जेव्हा खासदार होते दहा वर्ष त्यांच्यासोबत आम्ही काम केलं आहे, त्यांच्या प्रचाराची त्यावेळेला आम्ही धुरा सांभाळलेली आहे, त्यांच्या प्रचारात आम्ही सोबत होतो, दहा वर्ष त्यांच्यासोबत काम करताना आम्ही त्यांच्यासोबत कामं केलेली आहेत. आणि मला विश्वास आहे की नानाही पाच वर्ष दहा वर्ष सोबत असताना पार्टी सोडून कधीच गेले नाही, पार्टीपासून दूर गेले नाही आणि ते पार्टीसोबत त्यांनी महायुतीसोबत राहतील याची कुठेही शंका नाही, ते माझ्यासोबत आहेत.